नमस्कार. आजचा आपला विषय आहे दोन पाटील दोन शिंदे तरीही सायलेंट वोटर्समुळे झालेत वांदे. तुम्ही गोंधळलात नक्कीच. हे दोन पाटील कोण, दोन शिंदे कोण, सायलेंट वोटर्स कोण आणि कुणाचे वांदे झाले? थांबा, या सर्व गूढ प्रश्नांचं उत्तर शोधणार आहोत आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, देशाच्या राजकारणात महाराष्ट्राचं स्थान नेहमीच आढळ मजबूत राहिलेलं आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व बराच वेळा पश्चिम महाराष्ट्रानं केलेलं. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे हे पाच जिल्हे. या पाच जिल्ह्यांपैकी सांगली असो, सातारा असो, सोलापूर असो वा पुणे, या चौघांनीही मुख्यमंत्री पद दिलेलं बघितलेलं. त्यामुळंच की काय शरद पवारांचे अडीच जिल्हे म्हणून या टापूकडं पाहिलं जातं, त्याचा उल्लेख केला जातो. याच या टापूतले जे चार मतदारसंघ आहेत, सांगली, सातारा, माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ, याच्यामध्ये दोन पाटील आणि दोन शिंदे यांच्या भवितव्याची चुणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र हा सगळा फॅक्टर चालणार आहे सायलेंट वोटर्सवर. आता आपण सुरुवात करूया सांगलीपासून. सांगलीच्या पाटलांना खासदारकी मिळू नये म्हणून वाळव्याच्या पाटलांनी खा खानापूरच्या पैलवान पाटलांना घाईघाईनं मैदानात आणलं. भलेही चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी, मोळीचा डाव कसा टाकायचा त्यांना माहीत, तरी मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये हा डाव उलटवायला लोकांनीच मनावर घेतलेलं. आणि जेव्हा लोक एखादा डाव उलटवायचं ठरवतात तेव्हा भल्या भल्या पैलवानांना सुद्धा पाठीला माती लागण्यापूर्वीच मैदान सोडावं लागतं. मला नेमकं काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आले असेल आणि चार जूनच्या निकालानंतर सर्व स्पष्ट होणार आहे. वसंतदादा पाटील गटाला चांगली सहानुभूती यंदा सांगली लोकसभा मतदारसंघात मिळाली हे प्रचाराच्या दरम्यान पदोपदी सर्वांना जाणवत होतं. मात्र असं असलं तरी एक सायलेंट वोटर नावाचा जो फॅक्टर आहे, जो कुठलाही गाजावाजा न करता, चर्चा न करता मतदान करून आला, त्याच्या त्या फॅक्टरची चर्चा कुठंच झालेली नाहीये. त्याची आज आपण तो जो विषय आहे आजच्या आपण भागात पाहतोय. सांगली नंतर आपण वळूया साताऱ्याकडे. सातारा म्हणजे राजे, राजे म्हणजे सातारा हे काही दशकांपासूनचं समीकरण ठरलेलं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीनही निवडणुकीत विजयी झालेल्या उदयनराजेंनी पोटनिवडणुकीत मात्र पराभव पाहिला एकोणीसशे.
मात्र त्यावेळच्या चुका दुरुस्त करून ते पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेला सामोरे गेले. त्यांच्या विरोधात एकेकाळी त्यांच्यासोबत राहिलेले माजी आमदार शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून उभे ठाकले होते. भलेही यंदाच्या निवडणुकीत साताऱ्यात पाऊस पडला नाही आणि या पावसात शरद पवारांची सभा झाली नाही, शरद पवार भिजलेही नाही, तरीही वैयक्तिक शिंदेचा करिश्मा या निवडणुकीत जबरदस्त चालला हे मान्य करावेच लागेल. शिंदे हे महादजी शिंदे यांच्याशी संबंधित जो शिंदेशाही ग्रुप आहे, परिवार आहे, या परिवारातले एक प्रमुख नेते म्हणून ओळखले जातात. या शशिकांत शिंदेसाठी या शिंदेशाहीनं अत्यंत नियोजनबद्धरित्या अत्यंत शांतपणे खूप चांगला असा प्रचार केला, त्यांच्यासाठी खूप चांगलं काम केलं. हे पाहून उदयराजेंनाही मग ते कंक असतील, त्यानंतर सनस असतील, देशमुख असतील, बर्गे असतील, जेधे असतील किंवा बांदल असतील, जे बारा मावळा मावळा म्हणतो या मावळाचे सरदारांचे वंशज यावेळी उदयनराजे सोबत राहिले. महाराष्ट्राच्या इतिहासातील कदाचित ही पहिलीच निवडणूक असावी की शिवकालीन सरदारांचे वंशज काही इकडे गेले, काही तिकडे आले, अशी ही निवडणूक साताऱ्यामध्ये झाली. अजून दोन फॅक्टर महत्वाचे आहे त्याच्यामध्ये. शशिकांत शिंदेंवर गुन्हा दाखल करून त्यांना आता लवकरच अटक होणार अशी जी वातावरण निर्मिती झाली त्याचाही उलट सहानुभूतीचा फायदा शिंदेना झाला म्हणे. तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काही महिन्यापूर्वी मुंबईत जे आरक्षणासाठी आंदोलन झालं, संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज बांधवांचं वा वादळ तिथं जाऊन थडकलं. त्यावेळी या बांधवांची जी सोय चांगल्या पद्धतीनं शशिकांत शिंदे आणि त्यांच्या ग्रुपने केली, त्याची जाणीव ठेवून महाराष्ट्रातील मराठा समाजातले प्रमुख जे घटक आहेत यावेळी सातारामध्ये शशिकांत शिंदे सोबत होते. हाही नवा फॅक्टर पहिल्यांदा सातारकरांना पाहायला मिळाला. असो, कागदोपत्री जरी सहानुभूतीच्या लाटेवर शिंदे जरी तिथं आता वरचढ दिसत असले तरी जो पुण्या मुंबईवरून जे, जे नोकरीला मूळचे सातारकर नोकरीसाठी गेले ते बाईकवरून कारवरून या ठिकाणी आले, साताऱ्यात त्यांनी जे मतदान केलं, तो जो सायलेंट वोटर आहे त्यांनी कुणाला मतदान केलं हे कुणालाही माहीत नाही. तो खूप मोठा फॅक्टर यावेळी साताऱ्याच्या निकालामध्ये ठरणार आहे, महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर आपण घाट उतरून खाली माढाकडे येऊया. मोहिते पाटील यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटात जाण्यापूर्वीच तुतारी प्रचंड तिथं वाजू लागली होती. ज्या गावात जा जाईल तिथं तुतारी तुतारी ऐकू येत होती. त्यामुळे निम्मं काम मोहिते पाटलांचं या वातावरण निर्मितीनंच केलं होतं. पंढरपूर तालुक्याचा काही भाग माढा लोकसभा मतदारसंघात येतो तिथं, आणि माढा जो संजय मामांचा समजला जातो, बबनदादा समजला जातो, त्या ठिकाणीही बरीच चांगल्या पद्धतीनं तुतारी वाजली असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे मतदानापूर्वी दोन तीन दिवस अगोदर ज्या काही पेट्या फुटल्या, खोकी फुटली, लक्ष्मी दर्शन झालं, दर्शन देणारे आणि दर्शन घेणारे हे दोघेही भलेही दुसऱ्या पक्षासाठी काम करत असले तरी खाजगीत मात्र तुतारी तुतारी असं म्हणत होते. हे जर सत्य असेल तर माढ्याचा निकाल काय असेल हे वेगळा काय असेल सांगण्याची वेगळं सांगण्याची गरज नाही. माळशिरसमध्ये मोहिते पाटलाला समर्थन मिळणं समजू शकतो, माढा आणि पंढरपूरच्या काही भागामध्ये तुतारी चालली हेही समजू शकतो. मात्र सांगोल्यामध्ये ज्या जो महत्वाचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आज पण कुठं चर्चेला आला नाही. महायुतीतील नेत्यांनी सांगोल्यात काम केलं एक वेळ असं आपण म्हणूया, मात्र महाविकास आघाडीतील जे घटक पक्षाचे स्थानिक नेते आहेत त्यांनी शंभर टक्के तुतारीचं काम केलं असं कुणीही आता छाती ठोकपणे सांगू शकत नाही. शेवटच्या चार पाच दिवसामध्ये काही कार्यकर्ते ज्या पद्धतीनं उघडपणे आपापल्या गावात कमळाचं काम करत होते ते पाहता या ठिकाणी काहीतरी आकडा उलटा सुलटा होऊ शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं. याही ठिकाणी सायलेंट वोटर खूप महत्त्वाचा ठरलाय. या ठिकाणचा जो सायलेंट वोटर आहे तो म्हणजे ग्रामीण भागात एक असं समजलं जातं की ज्या गावातला जो मोठा घटक आहे तो एका पक्षाकडे गेले की ऑटोमॅटिक नकळतपणे दुसरा घटक, बाकीचे जे घटक आहेत दुसऱ्या पक्षाकडे, दुसऱ्या विचारसरणीकडे जातात. इथं जर एक घटक गाजावाजा करत तुतारी म्हणत असेल तर दुसरे बाकीचे नकळतपणे गेले असतील, पण त्यांचं प्रमाण किती, टक्केवारी किती हे अजून लक्षात न आल्यामुळं या सायलेंट वोटरची कुठेही चर्चा झालेली नाहीये. आता आपण शेवटचा मतदारसंघ म्हणजे सोलापूरकडे येऊया. सोलापुरात पहिल्या दिवसापासून सांगतोय म्हणजे मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा हे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. या ठिकाणी स जास्तीत जास्त लीड काँग्रेसला मिळणार हे शंभर टक्के निश्चित, कारण मराठा, मुस्लिम आणि परिवर्तनवादी चळवळी म्हणजे मागासवर्गीय या तिघांनीही गाजावाजा करत उघडपणे काँग्रेससोबत जाण्याचा जो निर्णय घेतला त्याची टक्केवारी पाहता या ठिकाणी प्रचंड असं मोठं लीड या दोन ता विधानसभा मतदारसंघात प्रणितीताई शिंदेना मिळणार आहे निश्चित. मात्र तो जो काय लीडा लीडचा आकडा आहे तो शहरामध्ये भरून निघणार का हे पण उत्सुकतेचं आहे. यावर वेळोवेळी आपण आतापर्यंत चर्चा केली आहे आणि अजून पुढच्या भागातही जरा डिटेलमध्ये जाऊन अजून डीपमध्ये जाऊन वेगळ्या पद्धतीनं आपण त्याच्यावर बोलणार आहोत. या ठिकाणचा सायलेंट वोटर म्हणजे एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो.
सोलापूर मतदानाच्या दिवशी हैदराबाद आणि पुणे येथून काही जे मूळचे जे सोलापूरचे आहेत, शिक्षणासाठी नोकरीसाठी तिथं जाऊन स्थायिक झालेत, ते बाईकनी स्वतःची बाईक घेऊन, स्वतःची कार घेऊन ट्रेन या ठिकाणी इथं आले. एका मतदान केंद्राजवळ एका तरुणाला काही पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की वर्ल्ड इकॉनॉमीमध्ये इंडियाची लिडरशिप आपल्याला महत्त्वाची ठरते, त्यासाठी मी इथं सोलापुरात मोदींना मतदान करायला आलो आहे. तेव्हा एका पत्रकारानं त्याला शांतपणे सांगितलं की सोलापुरात मोदी उभारले नाहीत, मोदींच्या पक्षाचे दुसरे उमेदवार उभारले, ते कोण आहेत तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा त्या तरुणानं सांगितलं, हो मला माहीत आहे, तिथं सोनवणे उभारले. मंडळी नीट समजून घ्या, भाजपचा सोलापुरात उमेदवार कोण आहे, सातपुते आहेत की सोनवणे, हेही ज्याला माहीत नाही तो तीनशे किलोमीटर दूरून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून इथे येतो आणि मोदींना मतदान म्हणून तो कमळाला मतदान करतो. हा जो न गाजावाजा करता, कुणालाही न सांगता शांतपणे मतदान करणारा जो सायलेंट वोटर आहे त्याची आकडी आकडा त्याचा खूप मोठा आहे. पाच वर्षानंतर एकोणीस नंतर दोन हजार चोवीस मध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात दीड लाखाहूनही अधिक मतदार वाढलेत. त्यात पन्नास ते साठ हजार नवीन मतदार तरुण वर्ग आहे. या तरुण वर्गाची चर्चा कुठलाच राजकीय कार्यकर्ता नेता करत नाही. सर्वजण हा समाज तिकडे गेला, तो समाज इकडे आलाय, याच्यावर गोळाबेरीज करत आहेत. पण हा जो सायलेंट वोटर आहे तो कुठे गेला याची कोणी विचार करायला तयार नाही. मीडिया सुद्धा कुठे चर्चा दिसत नाहीये. त्यामुळं आजच्या या भागामध्ये या सायलेंट वोटरची आपण चर्चा केली. सगळ्यात महत्त्वाचं, सांगली, सातारा, माढा आणि सोलापूर या चारही ठिकाणी जो कोणी उमेदवार निवडून येणार आहे, लाख, दीड लाख, दोन लाखाच्या फरकाने येणार नाही, पन्नास हजारच्या आसपासच असणार आहे. त्यामुळं सायलेंट वोटर सुद्धा पन्नास हजारच्या आसपास आहे. त्यामुळे यंदाच्या या चारही ठिकाणी सायलेंट वोटरचा करिश्मा स्पष्टपणे आपल्याला चार जूनला दिसणार आहे. म्हणून मी सांगितलं, दोन पाटील दोन शिंदे तरीही सायलेंट वोटरचे वांदे हे खूप महत्त्व तुमच्या लक्षात आलं असेल. तर मंडळी, चार जूनपर्यंत असे वेगवेगळे विषय घेऊन आपण चर्चा करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. यावर आपणही नक्की चर्चा करू शकता. उद्या पुन्हा भेटूया वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.